नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
हिंगोली जिल्ह्यात जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनची कोर कमिटी बैठक संपन्न. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनची कोर कमिटी बैठक हिंगोली जिल्ह्यात आनंदमय वातावरणात संपन्न झाली. संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर आणि उत्तर महाराष्ट्र युवा प्रभारी पंकज जैन यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या बैठकीत संघटनेतील निष्क्रिय पदाधिकाऱ्यांना कार्यमुक्त करण्याचा निर्णय. या बैठकीत ठाम निर्णय घेण्यात आला की जे काही पदाधिकारी केवळ नावापुरते पद भूषवतात पण समाजासाठी कार्य करत नाहीत, त्यांना येत्या अधिवेशनात थेट कार्यमुक्त केलं जाईल व मीडियाद्वारे त्यांची नावे जाहीर केली जातील व त्यांच्या जागी नवे, कार्यक्षम आणि समाजसेवेस कटिबद्ध कार्यकर्ते संधी दिली जाईल. यामुळे फेडरेशनमध्ये काम करणाऱ्यांचे मनोबल वाढणार असून निष्क्रियतेला पूर्णविराम लागणार आहे. समाजसेवा हीच खरी जबाबदारी आहे. पद मिळून कार्ड दाखवून शायनिंग करणाऱ्यांना यापुढे पदावर राहण्याचा अधिकार नाही, असे कठोर शब्दात संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांनी स्पष्ट संदेश दिला. या बैठकीदरम्यान अनेक पदाधिकाऱ्यांची फेरनियुक्ती तर काही नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली. फेडरेशनच्या कामकाजात गती आणण्यासाठी ही बैठक निर्णायक ठरली. यावेळी पूर्व महाराष्ट्र अध्यक्ष जनार्दन पुरी, हिंगोली जिल्हा अध्यक्ष शामराव कांबळे, जिल्हा संघटक प्रमुख काळूराम कुरुडे, शेनगाव तालुका अध्यक्ष तोष्णीवाल साहेब, औंढा तालुका अध्यक्ष वसंतराव चिमडे, महिला तालुका अध्यक्ष मीनाताई खंडारे, जिल्हा कार्याध्यक्ष बांगर साहेब, वसमत तालुका अध्यक्ष हरिभक्त परायण कुंडलिक महाराज शेळके यांच्यासह इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेषतः कुंडलिक महाराज यांनी हजारो व्यक्तींना व्यसनमुक्त करण्यासाठी केलेल्या कार्याचा गौरव करण्यात आला. या बैठकीचं आयोजन जिल्हा अध्यक्ष शामराव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडले. आगामी अधिवेशनात सर्वांनी उपस्थित राहून महत्त्वाचे निर्णय घेत फेडरेशनच्या कार्याला आणखीन बळ देण्यात येईल, अशी खात्री यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व पंकज जैन यांचे हिंगोली जिल्हा कमिटीच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आलं. सूत्रसंचालन काळूराम कुरुडे यांनी केलं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.